तर नमस्कार आणि राम राम माझ्या मित्रमंडळींनो.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अशी गोष्ट घेऊन आले ते बघून तुमचं पोट सुद्धा धरून हा- काय म्हण-
पोट धरून तुम्हाला हसायचं कळाय नाही.
हा हसायचं कळणार.
मला तर असं वाटायला लागले हसता हसता तुमचा एका दिवस मोबाईल देखील हातातून खाली इकडं तिकडं पडल.
मोबाईल सुद्धा हसायला लागेल असं म्हणायचं असतं.
त्याच्यासाठी हा हा बरोबर, मोबाईल नीट धरून गच्च धरा आता, कारण की अशी आम्ही एक कलाच करणार आहे.
हा हसून हसून त्याच्या सुद्धा पोटात दुखल मोबाईलच्या म्हणलं तर.
हा
तुम्हाला मिनरल वॉटर कसं प्यायचं ते आज आम्ही शिकवणार आहे.
हा
हा सांगा हो, कसं प्यायचं ते.
तर काय करायचं सर्वप्रथम मित्रांनो, एक दुकानात जायचं, दुकानात एक मिनरल वॉटरची बाटली आणायची, बरोबर का?
हम्म नाही तर पाणी बिणी असेल जास्त तसलं काय नका, मिनरल वॉटर सांगा त्याला.
हा हा मिनरल वॉटर आणलं तिथं असे
जर नसला तर त्याला कंपनीत घेऊन ये म्हणायचं, पण मिनरलच वॉटर घेऊन यायचं.
हा
हा हा चला कर कर चालू.
काय करायचं, मिनरल वॉटरचं असं झाकण काढायचं सुरुवातीला.
हा झाकण काढायचं आधी,
झाकण काढलं, बघू शकता तुम्ही आता झाकण काढलेलं. झाकण काढल्याबरोबर काय करायचं, ह्यातला गॅस बाहेर निघतो, म्हणजे हवा बाहेर निघते, हवा बाहेर जाऊन द्यायची.
पिऊ नका नाही तर हवा प्याचाल, तसं काय करू नका.
हा तर ही मिनरल वॉटर असं घ्यायचं आणि असं प्यायचं.
हा आणि कोणता प्या असं बाक कशी बुक्की घालायची, म्हणजे असं पाक अंगावर सांडलं पाहिजे आणि ती बरोबर त्याच्या घशातच गेलं पाहिजे. असं मिनरल वॉटर पाणी पिते ते. हा सगळ्यांना इकडे याला काय प्यायचं कळत नाही.